आता सविस्तर बातम्या. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 126व्या जयंतीनिमित्त अशोक वाटिका येथे विविध कार्यक्रमाची रेलचेल पाहायला मिळाली. सकाळपासूनच बौद्ध समाज बांधव बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी येत होते. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 126व्या जयंतीनिमित्त शहरात विविध कार्यक्रमाची रेलचेल होती. स्थानिक अशोक वाटिका तसंच तेथील परिसर नागरिकांच्या गर्दीने फुलून गेला होता. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याची मानवंदना तसेच अभिवादन करण्यासाठी सकाळपासूनच विविध संघटना, राजकीय पक्षाचे पदाधिकारी, शासकीय अधिकारी, पत्रकार तसंच नागरिक यांनी गर्दी केली होती. त्यामुळे संपूर्ण अशोक वाटिका परिसराला यात्रेचं स्वरूप आलं होतं. वाटिका परिसर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनावरील पुस्तकांचं, मूर्त्यांचं तसंच विविध साहित्यांच्या दुकानांनी परिसर सजला होता. त्यामुळे साहित्य खरेदीसाठी बौद्ध समाज बांधवांची गर्दी झाली होती. परिसरातील गर्दी पाहता येथे पोलीस कर्मचारी सुरक्षेसाठी हजर होते. गर्दीमुळे येथील मार्गाची वाहतूक एकाच मार्गाने सुरू होती. विविध संघटनांच्या वतीनं काढण्यात आलेल्या भव्य रॅलीमुळेही शहरातील रस्ते भरून गेले होते. Sharad Shegokar, UCN news, Akola.